लाडक्या ताईंनो, चार चाकी वाहन तुमच्या घरामध्ये आहे का, कुणाच्या नावावर आहे, एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, कारण की मोठी चौकशी या ठिकाणी होणार आहे. फायनान्स डिपार्टमेंट तर्फे या ठिकाणी डेटा घेतला जाणार आहे आणि ज्या ताईंच्या घरामध्ये चार चाकी वाहन आहे त्यांची चौकशी होणार आहे, त्यांच्या अर्जामध्ये या ठिकाणी तपासणी होणार आहे. त्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये चार चाकी वाहन आहे का, एकदा तुमचं नाव सांगायचंय, चार चाकी वाहन तुमच्याकडे आहे का सांगायचंय आणि तुमच्याकडे ते चार चाकी वाहन कुणाच्या नावावर आहे ते एकदा सांगायचं आहे. कुटुंबामधील कोणाच्या नावावर चार चाकी वाहन आहे एकदा मला पटपट एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. खूप महत्वाचं अपडेट समोर आले, सरकारचा मोठा निर्णय झालेला आहे चार चाकी वाहनाबद्दल, रेशन कार्ड बद्दल आणि उत्पन्नाच्या दाखल्याबद्दल. असा एक मोठा या ठिकाणी काय झालेला आहे अपडेट समोर आलेले आहे. त्याच्यामुळे प्रत्येक लाडक्या ताईने कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचंय तुमच्या घरामध्ये चार चाकी वाहन आहे का? चार चाकी वाहन जर असेल तुमच्या घरामध्ये तर ते कोणत्या प्रकारचं वाहन आहे? एक ट्रॅक्टर आहे, कार आहे का जीप आहे? जीप म्हणजे काय तर बाबा जीप म्हणजे एखादा व्यवसाय चालू करण्यासाठी खेडेगावामध्ये जीप वगैरे घेतात किंवा चारचाकी वाहन घेतात किंवा काही काही पोट भरण्यासाठी ओला उबरसाठी कार लावतात, तर कार घेऊन त्या ठिकाणी व्यवसाय करतात. तर तुम्ही एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय, तुमचं नाव सांगा, चारचाकी वाहन तुमच्या घरामध्ये आहे का ते सांगायचंय. बऱ्याच ताई म्हणत असतील की सर आमच्याकडे ट्रॅक्टर आहे, तर टेन्शन घेऊ नका, ट्रॅक्टर वाल्यांना टेन्शन नाही. जर तुमच्या घरामध्ये ट्रॅक्टर असेल तर बिनधास्त राहा, जी आर मध्ये तुम्हाला डायरेक्ट दाखवणार आहे. जी आर मध्ये स्पष्ट शब्द सांगितले त्यांनी, चार चाकी वाहनामध्ये ट्रॅक्टरला गृहीत धरलं जाणार नाही. त्याच्यामुळे शेतकरी जे ताई आहेत त्यांच्याकडे जर चार चाकी वाहन ट्रॅक्टर असेल काळजी करू नका, शंभर टक्के तुम्हाला सातवा हप्ता भेटणार म्हणजे भेटणार. शंभर टक्के सांगतोय लाडक्या ताईंनो, शंभर टक्के सातवा हप्ता तुम्हाला भेटणार जर तुमच्या घरामध्ये चार चाकी वाहन असेल. आणि जर तुम्ही या ठिकाणी चार चाकी वाहन दुसरं असेल, कार घेतलेली आहे तुमच्या घरामध्ये, अशी शोक शो म्हणजे तुमचं उत्पन्न भरपूर आहे, चार चाकी वाहन तुमच्या घरामध्ये आहे या ठिकाणी, तर तुम्हाला या ठिकाणी लाडक्या बहिणीमधून वगळण्यात येणार आहे. शंभर टक्के सांगतो, अशा ताईंना डायरेक्ट वगळण्यात येणार आहे ज्यांचं उत्पन्न जास्त आहे, ज्यांच्या घरामध्ये चार चाकी वाहन आहे आणि जे हे चार चाकी वाहन व्यवसायासाठी न घेता स्वतःसाठी प्रायव्हेट स्वरूपात घेतलेले आहेत त्यांच्यासाठी ही मोठी बातमी समोर आलेली आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे सर्व ताईंना एक छोटा प्रश्न विचारत आहे, तुमच्या घरामध्ये चार चाकी वाहन आहे का नाही? एकदा पटपट, एवढ्या साऱ्या ताई आहेत तुमच्यासाठी खूप महत्वाचं जी आर पण मी दाखवणार आहे, डायरेक्ट लाडक्या बहिणीचा जी आर देखील दाखवणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी पटपट एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की तुमच्याकडे चार चाकी वाहन आहे का नाही. चार चाकी जर वाहन असेल, सगळ्यात आता सगळ्यात जास्त टेन्शन वालं काम आहे ते म्हणजे चार चाकी वाहन. जर तुमच्या घरामध्ये चार चाकी वाहन आहे तर तुमची चौकशी शंभर टक्के होणार म्हणजे होणार. बाकीच्या ज्या ताई आहेत चार चाकी सोडून त्यांना तर पैसे भेटणार आहे, त्याच्याबद्दल काय टेन्शन नाही. पण ज्यांच्या घरी चार चाकी वाहन आहे त्यांनी पटकीने कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय, हो सर आमच्याकडे चार चाकी वाहन आहे. मग ते कुणाच्या नावावर सांगायचं, वडिलाच्या आहे का भावाच्या नावावर आहे का पतीच्या नावावर आहे, कुणाच्या नावावर चार चाकी वाहन आहे, एकदा कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. आता दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे रेशन कार्डवाल्या ताई, बऱ्याच ताईंचे मला प्र-, प्रश्न आलेत, कमेंट बॉक्स आलेले आहे कमेंटमध्ये, तुमची पण एकदा कमेंट मला सांगायची आहे. बऱ्याच ताईंनी असं सांगितलंय, सर आमच्याकडे रेशन कार्ड आहे, केशरी रेशन कार्ड आहे, काही ताईकडे पिवळं रेशन कार्ड आहे, काही ताईकडे पांढरं रेशन कार्ड आहे. तर लक्षात घ्या, ज्या ताईकडे पिवळं रेशन कार्ड आहे आणि केशरी रेशन कार्ड आहे, बिंदास्त राहा, टेन्शन घेऊ नका, तुमची लाडकी बहीण योजना चालू राहणार आहे, तुम्हाला कोणीच धक्का लावू शकणार नाही. शंभर टक्के गॅरंटी के साथ सांगतो, जर लाडक्या बहिणीनो तुमचं नाव जर रेशन कार्ड मध्ये असेल आणि ती जर डॉक्युमेंट तुम्ही जोडलेली असेल तर शंभर टक्के तुमची लाडकी बहीण चालू राहणार आहे. पिवळ्या रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड या ताईंना शंभर टक्के गॅरंटी देतो, तुमची लाडकी बहीण योजना कुणीच बंद करू शकणार नाही. आता राहिला प्रश्न पांढऱ्या पांढऱ्या रेशन कार्डवाल्या ताई किंवा ज्यांनी उत्पन्नाचा दाखला जोडलाय अशा ताई, त्यांचं जर खरंच उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असेल, लक्षात घ्या रेशन कार्ड मध्ये पांढरं रेशन कार्ड आहे, पांढरे रेशन कार्ड आहे आणि ज्यांचं उत्पन्न अडीच लाख याच्यापेक्षा कमी आहे अशा ताईंना देखील या ठिकाणी टेन्शन नाही. उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे, मोलमजुरी करतात किंवा गरीब आहेत किंवा थोडाफार छोटा व्यवसाय करतात, त्यांचं उत्पन्न कमी आहे, अशा ताईंना देखील टेन्शन नाही. फायनान्स डिपार्टमेंट मधून डेटा घेऊन द्या, नसता कुठून डेटा घेऊन द्या, नसता आधार कार्डवरून डेटा घेऊन द्या, कुठून पण घेऊन द्या, काही टेन्शन घेऊ नका. अडीच लाखापेक्षा जर तुमचं उत्पन्न कमी असेल, शंभर टक्के सांगतो तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाहीये. पण राहिला विषय आता असा आहे की अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे, उत्पन्न जास्त आहे, डॉक्युमेंट चुकीच्या बनवल्यात आणि त्यांच्या घरामध्ये सरकारी नोकरदार आहे, ज्यांच्या घरामध्ये उत्पन्न जास्त आहे, आयकर भरतात म्हणजे इन्कम टॅक्स भरतात, अशा ताईंनी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, एक ते एक तुम्ही आत्ताच लवकरात लवकर लाडक्या बहिणी योजनेतून फॉर्म माघारी घ्यायचा आहे, कारण कारवाई पुन्हा होणार आहे. त्याच्यामुळे काल अजितदादा पवार यांनी डायरेक्ट सांगितलेलं आहे की कृपया करून जर तुमचं उत्पन्न जास्त असेल तुमच्या लाडक्या बहिणीचा फॉर्म परत घ्या, नाहीतर पुढे जर या ठिकाणी तुम्ही तपासणीमध्ये सापडलात तर मागचे पैसे देखील तुमचे परत घेतले जाऊ शकतात.
त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो खरं खरं एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय, ज्या गरीब ताई आहेत, काल देखील या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी उपमुख्यमंत्री साहेबांनी सांगितले, जे खरेच गरीब आहेत, जे खरेच पात्रतामध्ये बसत आहेत, जे मोलमजुरी करत आहेत त्यांना या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटणार म्हणजे भेटणार. आणि जे बाकीचे जे आहेत लोक जे खोटे documents जोडतायत त्यांचा ऊस जातो, ऊस जातो म्हणजे काय, ते श्रीमंत आहेत, मोठ्या स्वरूपात ऊस जातो, त्यांचं उत्पन्न जास्त स्वरूपात आहे, अशा ताईंना या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेतून बाद केलं जाणार आहे. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो खरं एकदा कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव सांगायचंय आणि तुमचं उत्पन्न आहे का जास्त एकदा नाही जास्त एकदा सांगायचंय, तुम्ही गरीब आहेत का श्रीमंत आहेत एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. खऱ्या खऱ्या कमेंट सांगा, कारण की जर चौकशी झाली आणि जर तुम्ही या ठिकाणी सापडलात तर तुम्हाला या ठिकाणी तुमचे मागचे पण पैसे घेतले जातील आणि तुमच्यावर या ठिकाणी दंड पण लावला जाईल. त्याच्यामुळे कृपया करून कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुमच्यासाठी हा लाडका दादा मदत करत आहे, तुमच्या भवितव्यासाठी, तुमच्यासाठी. बघा, अशा नाहीये की कोणी सावत्र ताई आहेत, कोणी लाडक्या ताई आहेत, असं काही नाहीये, सगळ्या माझ्या ताई आहेत. जे जे युट्यूबचे आपले चॅनल बघत आहेत, ज्यांनी ज्यांनी युट्यूब सबस्क्राईब आपलं केलेलं आहे, चॅनल सबस्क्राईब केलंय, ती प्रत्येक ताई माझी ताई आहे. त्याच्यामुळे प्रत्येक ताईसाठी मी विचारतोय, लक्षात घ्या ताई, तुझं खरंच उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे का कमी आहे, एकदा मला कमेंट बॉक्समध्ये सांग. कारण की जर तुझं उत्पन्न जास्त असेल आणि डॉक्युमेंट जर चुकीचे जोडले असतील तर आत्ताच माघारी घे, कारण की सरकारने काल या ठिकाणी आदेश पण देऊन टाकलाय. जर तुम्ही या ठिकाणी लवकरात लवकर तुम्ही स्वतःहून या ठिकाणी अर्ज परत घेतला तर चांगलीच गोष्ट आहे. बऱ्याच ताईंनी अर्ज परत पण घेतलेत, ज्या ज्या घरामध्ये सरकारी नोकरदार आहेत, ज्यांचं उत्पन्न जास्त आहे, अशा ताईंनी बऱ्याच स्वतःहून फॉर्म परत घेतलेला आहे. त्याची काय प्रोसेस आहे ते पण मी तुम्हाला वाटलं तर सांगतो नंतर. पण ज्या खऱ्याच गरीब आहेत, लक्षात घ्या, अशा कोणत्या ताई आहेत का ज्या खऱ्याच गरीब आहेत आणि त्यांना लाडक्या बहिणीचे पैसे पाहिजेत म्हणजे पाहिजेत, टेन्शन घेऊ नका. जर तुम्ही खरंच गरीब असाल तर हा लाडका दादा तुमच्या सदैव सोबत असणार आहे शेवटच्या दमापर्यंत. लाडक्या ताईंनो, कोणी सोबत असू नसता नसू, हा लाडका दादा तुमच्या सोबत राहणार आहे. सरकारकडे देखील मी मागणी करणार आहे, विनंती करणार आहे, देखील तुम्हाला मी सरकारकडे पण विनंती करणार आहे, लाडक्या दादांनो, लाडक्या मुख्यमंत्री साहेबांनो, उपमुख्यमंत्री साहेबांनो, लाडक्या ताईंना गरीब आहेत, त्यांच्या चारचाकी जरी घरी वाहन असेल तर ते व्यवसायासाठी त्यांनी घेतलं आहे किंवा त्यांनी काही दुसऱ्या कामासाठी घेतलं आहे, तर कृपया करून त्यांची लाडकी बहीण योजना बंद करू नका. त्यांना फायनान्शियल त्यांचं एकदा ग्रोथ होऊन द्या, त्यांची गरिबी एकदा हटवून द्या. त्याच्यामुळे त्यांना एक निराधार, जे एक निराधार झालेले आहेत त्यांना आधार भेटण्यासाठी तुम्ही लाडकी बहीण योजना चालू केली आहे, ती तशी चालू राहून द्या, अशी सरकारकडे देखील मी मागण्या करणार आहे. त्याच्यामुळे हा लाडका दादा तुमच्यासाठी सदैव सोबत असणार आहे. चांगल्या चांगल्या कमेंट्स करत जा. एक गोष्ट लक्षात घ्या, सदैव सपोर्ट करत राहा. तुम्ही जर मला सपोर्ट केला तर मी देखील तुम्हाला सपोर्ट करणार आहे, शंभर टक्के सांगतो, तुम्हाला सपोर्ट करणार म्हणजे करणार.
चॅनलला नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचंय. लाईक केल्याशिवाय कुणी जायचं नाही. सपोर्ट करा. तुम्ही जर सपोर्ट केला, जास्तीत जास्त लाईक केलं तर मी तुम्हाला सोबत सो- तुमच्या सोबत असणार आहे. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चला.